मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव, भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव. सरंग्या हे कोणती हो?
उजल्या मागच्या होय.
भ्यासवडा हो, लहान मला. हा बोटऱ्या हो, हा सुटूक बोटऱ्या हो, आणि हा हा हो बुरबोस. समजत नाही. हा कुठूनही घसरते. ह्या एवढ्या मोठ्या मच्छा नाही काटवा काटा मारते.
काटवा नाही आणला.
कोठी मारून दिलं ना रकत काढलं म्हणजे ह्या इथल्या मच्छा खाऊन पाहतेस का? मग चांगला भाजलो ना. आणि कुठं कुठे गेलो माहित आहे? कसा कसा गेलो माहित आहे? असा पकडलो. चल सांगतो तुला मी. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव, भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव, भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव.
रानातल्या घोड्यावरी दोघं बी संगतीन जाऊ, चिंक्यामंदी पडल्या किती सरांग्या पाहून येऊ. रानातल्या घोड्यावरी दोघं बी संगतीन जाऊ, चिंक्यामंदी पडल्या किती सरांग्या पाहून येऊ. कंसीमंदी मी भाजतो त्याला टुटीत भरव, कंसीमंदी मी भाजतो त्याला टुटीत भरव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव. चिनक्यामंदी लवली पाये गोटरा बिलोण्याची जोडी, भिरभुसाच्या रस्स्यामंदी जगाच्या वेगळी गोडी. चिनक्यामंदी लवली पाये गोटरा बिलोण्याची जोडी, भिरभुसाच्या रस्स्यामंदी जगाच्या वेगळी गोडी. ताज्या पोटऱ्याले नाही साऱ्या जगात तोडव, ताज्या पोटऱ्याले नाही साऱ्या जगात तोडव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव. भुजल्या मासऱ्याची कढी पोटी लागत गोडव, भुजल्या मासऱ्याची कढी पोटी लागत गोडव. सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव, सलमे मसाला सोडव.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.